नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी अशी गुळाची चहा बनवणार आहोत. ही गुळाची चहा एवढी सोपी आहे की तुम्ही इझिली बनवू शकता. नाही ती चहा फाटणार, नाही दुधाचा टेन्शन, नाही कसलाच. म्हणजे तुम्ही एकदम छान पद्धतीने ही चहा बनवून पिऊ शकता. आपण जो गूळ घेतलेला आहे चहा बनवण्यासाठी तो गूळ घेतलेला आहे वनस्पती गूळ. वनस्पती गूळ हा गूळ खूप चांगला आहे, म्हणजे त्याची क्वालिटी तरी मी आता गेली 5 वर्ष हा यूज करत आहे, तर त्या गुळाची क्वालिटी तरी खूप फार छान आहे. आणि ह्या गुळाने तुम्ही जर चहा बनवलात तर तो चहा फाटत नाही आणि चहासुद्धा फार अप्रतिम असा बनतो. तर छान थंडी आहे बाहेर आणि थंडीमध्ये आपल्याला चहा हा लागतोच, म्हणून मुद्दामून आपण आज हा चहाचा व्हिडिओ बनवत आहोत. आपल्याला जेवढा चहा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी घेऊ शकता आणि याच्यामध्ये तो पाणी थोडासा गरम झाल्यानंतर चहा पावडर ॲड करायची आहे. मला चहा स्ट्रॉंग लागतो त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये 1 चम्मच आणि थोडीशी वरून एक्स्ट्रा चहा पावडर ॲड केलेली आहे. चहा पावडरला छान उकळी आलेली आहे आणि आपण आता तो गूळ ॲड केलेला आहे. गूळ ॲड केल्यानंतर छान उकळी येऊन द्यायची आहे 1 ते 1.5 मिनटं आणि गॅसचं फ्लेम आहे ते मी मीडियम ठेवून दिलेला आहे आणि छान अशी उकळी येऊन दिलेली आहे गूळ ॲड केल्यानंतरसुद्धा. आणि आपण ह्या चहामध्ये जो दूध ॲड करणार आहोत तो मी आधी गरम करून घेतलेला आहे. छानपैकी तुम्ही जर दूध आधी गरम करून घेतलात आणि नंतर त्या चहामध्ये ॲड केलात तर दूध बिलकुलसुद्धा फाटत नाही आणि गुळाचा चहा एकदम परफेक्ट बनतो. तुम्ही बघू शकता. आणि वनस्पती गूळ खरंच खूप छान गूळ आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ज्यांना गुळाची चहा आवडत असेल त्यांनी. तर अशा पद्धतीने आपण ही आज चहा बनवलेली आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.